मुंबईतील हवा पुन्हा झाली विषारी. तब्बल 16 ठिकाणचा हवा निर्देशांक हा 200च्या पार. सायन आणि बोरिवलीमध्ये सर्वाधिक म्हणजे 290 AQIची नोंद. दीड महिन्यामध्ये सोनं तोळ्यामागे 23,000 रुपयांनी महागलं. मुंबईत सोनं 1,61,000 रुपयांवर तर GST आणि घडणावळीसह गाठला 1,75,000चा टप्पा. पुण्यामध्ये पोलिसांकडून लहान मुलाला मारहाण. लिफ्टमध्ये लहान मुलाला मारली चापट. गुन्हा दाखल करून घेण्यास पर्वती पोलिसांकडून केली टाळाटाळ. बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील सायगाव इथं गोळीबार. मर्दापूर पोलिसांनी एका संशयिताला घेतलं ताब्यात. अद्याप गुन्हा दाखल नाही. गोळीबाराचं कारणही अस्पष्ट. आज राज्यभरामध्ये माघी गणेश जयंतीचा उत्साह. पहाटेपासून विविध गणपती मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी रांगा. कल्याणमध्ये शिवसेना मनसे एकत्र. नव्या समीकरणानं राजकारणात भूकंपाची शक्यता. मनसे शिवसेना युतीमुळे राज ठाकरे व्यथित. केडीएमसीतील युतीबाबत संजय राऊतांनी केलं विधान. मुंबईच्या नेतृत्वानं कल्याणच्या निर्णयाबाबत हात झटकले. कल्याण डोंबिवलीतील निर्णय स्थानिकांचा, बाळा नांदगावकर आणि परबांची भूमिका. महापौर पदाबाबत महायुतीचं अखेर ठरलं. कल्याण डोंबिवलीसह उल्हासनगर ठाण्यामध्ये महायुतीचाच महापौर होणार. उपमुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरून आल्यानंतर अंतिम निर्णय होणार. 4 not reachable नगरसेवकांपैकी 2 मनसेत. कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाला दणका. राहुल कोट आणि स्वप्नाली केणी दोघे पुन्हा गेले मनसेत.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.